दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीमध्ये आगामी गणेशोत्सव व नवरात्र उत्सव या सण उत्सवाच्या अनुषंगानं तीन पोलीस अधिकारी, पंचवीस पोलीस अंमलदार, एक क्यू आर टी पथक आणि एक आर सी पी पथक यांनी पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील संवेदनशील गावात पथसंचलन अर्थात रूट मार्च केला. त्यामध्ये तुंगत, सुस्ते देगाव, खर्डी, कासेगाव या गावांमध्ये बाजारपेठ, प्रमुख चौक, गणेश मंडळ मिरवणुकीचे मार्ग अशा भागात रूट मार्च काढण्यात आला. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनची वरिष्ठ पोलीस निरीक्षक टी वाय मुजावर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक रेळेकर, P S I Wadne, commando पथक व क्यू आर टी पथक, आर सी बी पथक, तालुका पोलीस स्टेशनचे अंमलदार यांनी या रूट मार्चमध्ये सहभाग घेतला होता.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.